कोपरगाव शहरातील पाणी प्रश्न सोडवीत आमदार आशुतोष काळे यांनी पाच नंबर तलाव पूर्णत्वाकडे नेऊन ऐतिहासिक काम करून त्याचे मोठ्या केले त्या जलपूजनाच्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन प्रत्यक्षात पाणी नागरिकांना कधी मिळणार यावर चर्चा केली असता नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी रविवारी बावीस सप्टेंबर पासून तीन दिवस आड पाणी पुरवठा कोपरगाव शहराला करणार असल्याचे सांगितले आहे सर्व नागरिकांनी जुन्या पाईपलाईनहून नवीन योजनेच्या पाईपलाईनवर नळ जोडणी करण्याचे आवाहन मुख्याधिकारी यांनी केले आहे त्याचप्रमाणे नवीन जोडलेल्या नळाला त्रोट्या बसवून घेण्याची सूचना देखील मुख्याधिकारी यांनी केली आहे सुरुवातीला त्रोट्या बसवून घेण्यासाठी व वा पाणी वाया न जाण्यासाठी नगरपालिकेकडून प्रबोधन करण्यात येणार असून त्यानंतर मात्र जे नागरिक आपल्या नळ्यांना त्रोट्या बसवणार नाही त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले यावेळी म्हणाले की पाच नंबर साठवण पूर्ण करून या पाण्याचेही वितरण रविवार पासून होत आहे एक ते चार या जुन्या साठवण तलावाचेही नूतनीकरण लवकरच करणार असून त्याद्वारे शहराला नऊशे साठ एम एल डी पाणी साठा उपलब्ध होणार आहे तो झाल्यानंतर शहराला दररोज पाणी पुरवठा होणार असल्याची ग्वाही यावेळी आमदार काळे यांनी दिली आहे आज या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलण्याच बोलवण्याचं नियोजन हे पाच नंबर तलावाचं आपण जलपूजन रविवारी केलेलं आहे त्या दिवशी काही सुप्रीम कोर्टाचे जज आले असल्या कारणाने त्यावेळेस सीओ साहेब काही उपस्थित नव्हते त्यांना प्रोटोकॉलची ड्युटी लागली होती आज विसर्जनाच्या दिवशी त्यांनी चर्चा करून आपण त्यांच्याशी काय काय काम आता पाच नंबर तलावामधून वितरण करण्यासाठी राहिलेले याची माहिती घेतली त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं जाणवलं का आपले बरेचसे कनेक्शन अजून जुन्या लाईनवर आहे तर मी आता सीओ साहेबांना आताच मध्ये विनंती केली का आपणच नगरपालिकेच्या माध्यमातून ते कनेक्शन शिफ्ट करण्याचं काम चालू करावं जेणेकरून आता जे काही वितरण करायला अडचण येते ती कुठेही राहणार नाही ते जे काही कनेक्शन्स असतील ते पूर्ण करून आपल्याला रोज कसं पाणी देता येईल असा प्रयत्न करावा पण काय अडजून अडचणी असतील त्या सगळ्या सोडून सीओ साहेब आपल्याला त्या ठिकाणी सविस्तर सांगतील का कशा पद्धतीने त्यांचे नियोजन करून ते आपल्याला पाणी देणारे अनेक त्याच्यामधले संभ्रम असतील ते, ते निश्चितपणाने त्याच्यातून दूर होतील तर आपण सर्वांना एवढंच सांगायचं आहे आपण पाच नंबर तलाव पूर्ण केलेलं आहे तशाच पद्धतीने आपल्याला एक ते चारही पूर्ण करायचे जेणेकरून आपला साठा जो काही आपल्याला अपेक्षित आहे तो नऊशे साठ एम एल डी पूर्ण होऊ शकेल आणि म्हणून त्याही कामांना याच्यानंतर आपण गती देणार आहोत पण तूर्त तरी जे काही शहरामधले टाक्यांचा विषय असेल डिस्ट्रीब्युशन लाईन असेल हे कामं जे थोडेफार अपूर्ण राहिले असतील ते लवकरात लवकर पूर्ण करून शहरवासियांना त्या ठिकाणी नियमित पाणी देण्याचं काम करावं एवढी विनंती केलेली नगरपरिषदेच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत या ठिकाणी शहराची जी वाट पाणी पुरवठा योजना आहे या योजनेमध्ये साठवण तलाव क्रमांक पाचचं काम थे थे या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे त्याच्यामध्ये पाणी भरून आपण जलपूजनसुद्धा केलेलं आहे या ठिकाणी शहराला जे पाणी पुरवठा आहे त्याचा आपण जे वारंवार आहे शहराला पाणी पुरवठा करण्याची ती वाढवणार आहोत साधारणतः आपल्याकडं पाणीपुरवठा योजनेचा जर विचार केला जी काही छोटी छोटी कामं बाकी आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोकांचं नवीन कनेक्शन जे शिफ्टिंग आहे ते शिफ्टिंग करण्याचं काम प्राधान्याने आपण पूर्ण करणार आहोत आणि आत्ता सध्याला ज्या अस्तित्वातील लाईन आहेत त्या अस्तित्वातील लाईनवरून आपण शहराला तीन दिवसाड पाणीपुरवठा करणार आहोत खरं तर आपण दैनंदिन पाणीपुरवठासुद्धा करू शकतो परंतु सर्व लोकांनी सर्व नागरिकांनी आपलं जे नळ कनेक्शन आहे ते जुन्या लाईनवरून नवीन लाईनवर जर शिफ्ट केलं तर या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याला शहराला दैनंदिन पाणीपुरवठा करता येईल आणि या ठिकाणी लोक नागरिकांनी सहकार्य करून लवकरात लवकर ते कनेक्शन नवीन लाईनवरती शिफ्ट करायचं आहे त्याचबरोबर आपली काही जी छोटी छोटी कामं बाकी आहेत नवीन लाईनम नवीन योजनेमधील ती कामं आपण लवकरात लवकर पूर्ण करून शहराचा दैनंदिन पाणीपुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न करू